तर आमचे योगेश मोरे यांचे सहकारी जे मराठवाड्यातून आलेले आहात आणि बाकीचे त्यांचे सहकारी असतील, त्यांना मी इकडे मंचावर पाचारण करतो, तरी त्यांनी त्वरित इकडे यावं, स्टेजवर स्थानापन्न व्हावं.
अद्या का यक्षना? काही यक्षना अजून आपला पा.
हा भीमराव बंडू कांबळे यांनी पण इकडे स्टेजवर यावं. तसंच योगेशच्या आई म्हणजे आमच्या भगिनी लताताई यांनी पण इकडे स्टेजवर यावं.
दीदी, व्हिडिओ कट नको करू, हा.
नाही.
चालूच राहू दे.
नाही, नाही. हात दुखाडा ना, हात दुखाडा ना का?
Hello, hello.
तुम मोबाईल में चार्जिंग है दीदी? चार्जिंग है ना?
या ठिकाणी या सेवापूर्तीच्या कार्यक्रमाला उपस्थित असलेले सर्व बंधू आणि भगिनींना कळवण्यात येते की आपण मंडपामध्ये बसण्याची उत्तम व्यवस्था केली आहे. आपण सर्वांनी इकडे तिकडे कुठं झाडाखाली न थांबता मंडपात येऊन बसण्याची कृपा करावी, कारण की मंडपामध्ये भरपूर जागा झाली आहे आणि भरपूर चांगली व्यवस्था केलेली आहे. तरी सर्वांनी आपापल्या जागेवरती आपण स्थानबद्ध व्हायचं आहे. या ठिकाणी थोड्याच वेळात महामानव परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, भारतीय घटने शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमांचं पूजन होईल आणि थोड्याच वेळेस कार्यक्रमाला सुरुवात होईल. या ठिकाणी फकीरा गंभीर मोरे यांनी धम्ममंचावरती यायचं आहे. परमत भाऊ सेंदाने यांनी देखील या ठिकाणी धम्ममंचावरती यायचं आहे. भरत सोनवणे आणि भारत मोरे यांनी सुद्धा धम्ममंचावरती यायचं आहे. मिलिंद भास्कर मोरे यांनी देखील धम्ममंचावरती आपण स्थानबद्ध व्हायचं आहे. सुरेश फकीरा मोरे यांनी देखील धम्ममंचावरती स्थानबद्ध व्हायचं आहे.
दुर्पदाबाई फकीरा मोरे यांनी देखील या ठिकाणी स्टेजवरती यायचं आहे. दुर्पदाबाई फकीरा मोरे. विश्वाला शांतीचा, समतेचा, बंधुत्वाचा संदेश देणारे महामानव तथागत भगवान गौतम बुद्ध, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार, भारतरत्न परमपूज्य बोधिसत्व, भारतरत्न विश्वभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमांचं पूजन आपण एका 2 मिनिटामध्ये या ठिकाणी सुरुवात करणार आहोत. तरी सर्वांनी आपण शांततेचं सहकार्य करायचं आहे आणि आलेल्या पाहुणे मंडळींनी आपल्या पायातले पादत्राण आणि डोक्यातले शिरस्त्राण म्हणजे टोप्या असतील ते सर्वांनी काढून घ्यायचं आहे आणि थोड्याच वेळात या ठिकाणी विधीला सुरुवात होणार आहे.
चप्पल.
योगेश मोरे साहेब आणि ताईसाहेब, आईसाहेब यांनी महामानव तथागत भगवान गौतम बुद्ध आणि परमपूज्य विश्ववंदनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करावा अशी विनंती करतो. मनोज सर आणि मनोज सोनवणे सर आणि प्रमोद मोरे साहेब यांनी मंचावर यावं असं भीमराव कांबळे साहेबांचा आदेश आहे आणि आपण त्यांच्या आदेशाचं पालन करावं असं मी आपल्यास विनंती करतो. आज हा आगळा वेगळा सोहळा आपल्या ह्या आदर्श आणि ऐतिहासिक नगरीमध्ये संपन्न होत आहे. जीवनाचे 17 वर्ष साहेबांनी या भारत मातेच्या रक्षणाला दिलेले आहे आणि आई साहेबांच्या सोबत ते भगवान गौतम बुद्ध आणि बाबासाहेबांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करतील. मराठवाड्यातनं आलेले बाळाजी साहेब गुणवणे, हनुमान गायतडक यांनी देखील मंचावर यावं असं मी विनंती करतो. तर हा कार्यक्रम ऑलरेडी आपला लेट झालेला आहे, पण असो, कार्यक्रमाचा विषय अलग असतो. ना पक्ष, ना तट, ना गट, ना राजकारण, हा देशभक्तिमय कार्यक्रम आहे. निश्चित रूपी सर्वांनी पहिल्यापासून ते शेवटपर्यंत टाइम दिलेला आहे. आपल्यांना गर्दी नको, पण दर्दी लोकांची या कार्यक्रमाला गरज असते. आज साहेबांनी पुष्पहार अर्पण केलेला आहे आणि आपल्या मंचावर त्यांनी आसन ग्रहण करावं असं मी आपल्या योगेश दादांना, मोरे कुटुंबियांना वंदन करतो, आई साहेबांना वंदन करतो. मंचावर सर्व आलेले माजी सैनिक, पार बीडपासनं तर मराठवाड्यापासून आलेले सर्व माजी सैनिक यांचं सुरुवातीलाच मी शब्दसुमनांनी आदरातिथ्य करतो.
आईसाहेबांच्या करोकमलांनी, योगेशदादांच्या ताईसाहेबांच्या करोकमलांनी महामानवांचं आणि बाबासाहेबांचं पूजन झालेलं आहे. निश्चित रूपी आज ह्या कार्यक्रमाला आलेले सर्व मान्यवर, ज्येष्ठ श्रेष्ठ मंडळी, गावाचे सरपंच, डेप्युटी सरपंच, माजी सैनिक, टाळकरी, माळकरी, वारकरी संप्रदाय आणि अनेक विभागातनं शासकीय कार्यकालातनं आलेले मान्यवर यांचं मी सर्वप्रथम त्रिदल सैनिक सेवा संघ, आजी माजी सैनिक ग्रुप व खानदेश रक्षक ग्रुप यांच्या वतीने शब्दसुमनांनी स्वागत करतो. योगेश दादा आज आपल्यात बिलकुल सेवामुक्त झालेले आहेत. 4 महार बटालियन जर म्हटलं, एक धुवाधार वीर बाकुर यांचं बटालियन आहे. फर्स्ट बॉर्डर स्काउट असं त्यांचं ब्रीद वाक्य आहे. योगेश दादांच्या जीवनाबद्दल मी 15-20 मिनिटात फक्त मांडणार आहे, कारण सैनिकाचा विषय फक्त सैनिकच मांडू शकतो, कारण त्या सैनिकाला घडलेल्या त्या घटना असतात. आमदार साहेब, खासदार साहेब येऊन काही मांडू शकत नाही, फक्त सैनिक मांडू शकतो की त्याच्या 17 वर्षात पारिवारिक अडचणी काय असतात आणि या परिवारापासून दूर राहून त्याला कसं राहावं लागतं. आज मी फक्त 15-20 मिनिटात तुमच्या समोर मांडणार आहे. आज निश्चित रूपी महाराष्ट्राचे कुलभूषण, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, विश्ववंदनीय परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महामानव तथागत भगवान गौतम बुद्ध, महात्मा क्रांती महात्मा ज्योतिबा फुले, माता सावित्री, माता भीमाई, माता रमाई, माता प्रजापती, माता गौतमी, माता जिजाऊ यांच्या त्यागाला मी अगोदर पंचांग प्रणाम करतो. आज योगेश दादा यांचा पुनर्जन्म झाला म्हणून जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. हाच तुमचा आशीर्वाद. निश्चित रूपी तुम्हाला परिस्थिती माहिती आहे की सैन्याची परिस्थिती काय आहे आणि योगेश दादांनी त्या महार बटालियनमध्ये विश्ववंदनीय परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे वडील रामजी सपकाळ साहेब या महार बटालियनचे सुभेदार होते. त्यांच्या करोकमलांनी लागलेलं रोपटं त्या सागरमध्ये आज त्यांनी त्यांचा मोरे कुळाचा उद्धार केलेला आहे. म्हणून जोरदार टाळ्या वाजा, कारण तुमच्या टाळ्या म्हणजे त्यांचा आशीर्वाद. आज परिस्थितीमध्ये सर्वात प्रथम मी आपल्या समोर विषय मांडतो. या आर्मीमध्ये, पोलीसमध्ये, पॅरामिलिटरी फोर्समध्ये जाणारा कोणाचा मुलगा आहे? तो फक्त शेतकऱ्याचा मुलगा आहे. तुम्ही मला सांगा, एखादी टाटा, बाटा, वाटा, अंबानी, अदानी यांचा कोणाचा मुलगा आर्मीत गेला का? नाही. तो फक्त जाणारा कोणाचा आहे? या शेतकऱ्याचा आहे. तो शेतकरी राजा त्या काळ्या मातीशी संघर्ष करत असतो आणि त्याचाच मुलगा तिकडे बाउंड्रीवर प्रहरी असतो. म्हणून लाल बहादूर शास्त्री यांनी आपल्या कार्यकालमध्ये सांगितलं होतं, जय जवान जय किसान.
परिस्थिती अभावी 2 वर्ष आपल्या या भारत राज्यावर कोविड सारख्या परिस्थितीने थैमान घातलं. तुम्ही मला सांगा, कलेक्टर ऑफिस सुद्धा बंद होतं, पण शेतकरी थांबला का? नाही थांबला. माझा जवान झोपला का? नाही झोपला. त्या बाउंड्रीवर तो प्रहरी म्हणून उभा होता आणि दोघांच्या सूत्रधाराने सर्व या भारताचं चक्र आणि कालखंड चालू होतं. म्हणून जय जवान जय किसान कहना है, ये मेरी भारत की आस्था है. योगेश दादांनी, आई साहेबांनी आणि ताईंनी मंचावर आसन ग्रहण करावं. तर निश्चित रूपी आज हा 17 वर्षाचा खंतड प्रवास, तुम्ही मला सांगा, जर आपला मुलगा मुलगी ट्युशनला गेली, 15 मिनिटं लेट झाली तर आपण इकडे तिकडे पाहतो, का रे दीदी गई होती उन्ही नाही, दादू गया होता उन्हा नाही. त्या मातेने 17 वर्ष या जवानाला तिकडे बाउंड्रीवर पाठवलं आणि आज त्या मातेच्या आशीर्वादाने आज आमचे योगेश दादा तुमच्या सर्वांच्या समोर आज बिलकुल जसे होते तसे आहेत. निश्चित रूपी त्या आईच्या नावाने जोरदार टाळ्या वाजा. कारण परिस्थिती अभावी तुमचा पाचवीचा, माझा पाचवीचा मुलगा 15 मिनिटं लेट झाला तर आपण सैरा वैरा बघतो, तर 17 वर्षे कसे काढले असतील? आणि महार बटालियन जर म्हटलं इन्फंट्रीमध्ये येते आणि इन्फंट्री पैदल सेना सदैव सैनिकांना असं शिक्षण असतं की दुश्मन समोर असतो, मरो या तो मारो. तर पण महार बटालियनचं पहिल्यापासून नाव आहे, भीमा कोरेगाव असो किंवा कुठल्या गोष्टी असो. तर आज योगेश दादांनी 17 वर्षे संपूर्ण पार केले. आज तुम्ही मला सांगा, कुठल्या कुठल्या भागामध्ये फौजीले पोर देवाला बी घाबरतस. मग ते चव्हाण कुटुंब खडकी सीमचं, त्यांनी या 56 इंच छातीवर दगड ठेवून साहेबांना मुलगी दिली आणि आमच्या ताईने त्यांच्या मागे उभं राहून त्यांचा संसार केला आणि निश्चित रूपी फक्त काल निर्णय बघून दिवस काढले. आणि साहेब ड्युटीवर गेल्यावर फक्त फौजीच्या पत्नीसाठी चार गोष्टी असतात: डोक्यावर पदर, पतीचा आदर, संसाराची कदर आणि तिलाच म्हणावं खरोखर इंडियन मदर. तर त्या मातेने कसे दिवस काढले असतील? आज फौजी साहेब चार फौजींमध्ये गप्पा सप्पा मारतो, आपली ड्युटी पार करतो, पण ती माता फक्त काल निर्णय बघते की योगेश साहेबांनी सांगितलं होतं मी एप्रिलमध्ये येईल, एप्रिलमध्ये कुठेतरी धमाका होतो, सुट्टी कॅन्सल होते आणि ती ताई फक्त टीव्हीवर न्यूज बघते आणि मुलांना फक्त ती भरोसा देते की तुझे वडील गेले ड्युटीला, ते येतील, ते भारत मातेच्या रक्षणासाठी व्यस्त आहेत. आणि त्यांच्याच बाजूला ग्रामसेवक राहता, तलाठी आप्पा राहता, टीचर राहता, संध्याकाळी आपला परिवार घेऊन दाबेली खायला जाता. तर असा सैनिकाचा परिवार आणि त्या मातेला फक्त फोटो बघून जगावं लागतं. सैनिकाला इकडे होळी असते, दिवाळी असते, सण असते. आपल्या 12 महिन्याच्या पंचांगप्रमाणे 12 महिन्याचे 12 सण असतात, पण फौजीच्या नशिबात कधी सण नसतो. आज योगेश दादांना मी सांगतो, भली भाती ते आज जरी भारतीय थलसेनेत इथे आलेत, पण त्यांच्या जिम्मेदाऱ्या वाढतील. सैन्यामध्ये दिलेलं जेवण, सांगितलेली वर्दी आणि वेतन आणि वतन याचा अंतर बघा. वेतन तर प्रत्येक व्यक्ती घेतो, पण सैनिक हा 24 तासाचा प्रहरी असतो, म्हणून त्याला ते वेतन भेटतं. 24 तास तिकडे राहावं लागतं.
कधी कधी तर सैनिकाच्या नशिबात जर घरी कोणी आकस्मिक मेलं तर ती बॉडी सुद्धा सापडत नाही, कारण त्याला विमानाला यायला 2 दिवस लागतात, तो बर्फामध्ये असतो. तर अशा सैनिकाच्या परिस्थिती आहेत. सैनिकाच्या मागे जर अर्धांगिनी म्हणून कोणी उभे असेल तर खरे कष्ट त्याच्या पत्नीचे असतात. ती माऊली फक्त कालनिर्णय बघते, टीव्हीवर न्यूज बघते आणि साहेबांनी आणि सैनिकाला कधीच टाइमवर सुट्टी भेटत नाही. वर्षातनं 90 दिवस सुट्टी भेटते, 10 दिवस याय जायचे जातात, 80 दिवस तो फक्त परिवाराला देऊ शकतो. आणि काय तुम्ही मला सांगा, नवीन लग्न झाल्यानंतर परिवार सोडून कोणता व्यक्ती 5 दिवस दूर राहतो परिवारापासून? तर 6-6 महिने फक्त बटवा बघून जगावं लागतं. म्हणे माय कशी होई, म्हणे बायको कशी होई, म्हणा पोरे कसं होतील. हा सैनिकाचा सत्य इतिहास आहे. निश्चित रूपी आज योगेशदादांनी 17 वर्षे संपूर्ण केलेले आहेत. कारगिलच्या वेळेस आपल्या गावाचे जवान शरददादा मोरे यांचं देखील म्हणजे वीरमरण आलेलं आहे, ते देखील या गावाचे वीरयोद्धा आहेत, त्यांना देखील मी नतमस्तक होऊन वंदन करतो. तर कारगिलच्या वेळेस जर जवान आपत्तीजनक स्थितीमध्ये शहीद झाला, अरुणाचल प्रदेश, सियाचीन ग्लेशियर, कारगिल हिल या ठिकाणी जर जवान शहीद झाला तर त्याची बॉडी घरी यायची नाही. फक्त काय यायचे? फोटो यायचे, फोटो, आणि घरी बक्सा यायचा, त्याचे कपडे वगैरे, बॉडी सुद्धा यायची नाही. भारताचे स्वर्गीय प्राईम मिनिस्टर भारतरत्न अटल बिहारी वाजपेयी साहेबांनी तरतूद केली कि मेरे देश का जवान जिस स्थिति में शहीद होगा, शान शौकत के साथ उसका अंतिम संस्कार बिल्कुल सलामी के साथ, गार्ड ऑफ ऑनर के साथ उसकी कर्मभूमि मातृभूमि में किया जाएगा. म्हणून मी त्या अटलजींना वंदन करतो की आमच्या सैनिकांसाठी त्यांनी खूप काही केलेलं आहे की आपत्तीजनक स्थितीमध्ये जर माझ्या पंचक्रोशीमध्ये किंवा कुठे काही परिस्थिती झाली तर त्या जवानाला शेवटची माटी आणि नात्यागोत्याला आपला चेहरा दिसतो. हे खूप मोठं काम केलं. कारण ते संसदमध्ये भाषण करताना बोलायचे की भारत कोई भूमि का टुकड़ा नहीं है, एक जीता जागता राष्ट्र पुरुष है. ये नंदन की धरती है, वंदन की धरती है, यहाँ की नदी नदी गंगा है, यहाँ का कंकड़ कंकड़ शंकर है. हम जिएंगे भी तो भारत के लिए, मरेंगे भी तो भारत के लिए. मरने के बाद अगर बहती हुई गंगा में हमारी अस्थियों को कोई कान लगाकर सुन लेगा तो एक ही आवाज आएगी, भारत माता की जय, भारत माता की जय. तर असे प्रसंग असतात सैनिकाचे. दुसरा विषय, आज तुम्ही मला सांगा, पुलवामामध्ये सेंट्रल रिझर्व्ह पोलीसचे जवळपास 45 जवान शहीद झाले. त्या शहीद जवानांचा तुकडा अशा पद्धतीचा होता की कोणाचा पाय कोणाला होता, कोणाचा हात कोणाला होता, कोणाचं मुंडकं कोणाला होतं. या मीडियाने फक्त 4 दिवस हेडलाईन दाखवली. किती दिवस?
4 दिवस नंतर त्या जवानांचं काय झालं? कोणाचा बाप गेला, कोणाचा मुलगा गेला, कोणाचा पती गेला, कोणाचा भाऊ गेला आणि 4 दिवसानंतर हेडलाईन नाही दिसली. आणि एखाद्याचं मंत्र्याचं कुत्रा आजारी पडू द्या, 10 दिवस दाखवलं जातं की ये कुत्ते ने गलत पाणी पी लिया तो ये डक रहा है, ये वक रहा है. तो अशा परिस्थिती या भारताच्या आहेत. आर्मीमध्ये राजकारण नाहीये, पण आर्मीवर राजकारण केलं जातं, निश्चित रूपी सांगतो. पण माझे सैन्याचे जवान, सैन्याच्या जवानांमध्ये जातीभेद नावाची कुठलीही गोष्ट नसते. कुठल्या जाती प्रांताचा आहे तिकडे गावाकडे, पण एकत्र होऊन भाऊ भाऊ सारखे असे दिवस काढतात. आज बघा, बीडची मंडळी, भीमराव कांबळे साहेब, त्यांची संपूर्ण टीम आज मंचावर आहे. बीडवरनं मित्रप्रेम एवढ्या लांब त्यांना ओढून आणलं. एका बटालियनचे ते रणबांकुरे आहेत, 4 महार बटालियनचे. तर निश्चित रूपी टाइम अभावी बोलण्यासारखं खूप काही आहे, पण मी 5 मिनिटात सर्व आवर्त घेईल. सैनिकावर एक दृष्टांत सांगतो. एक आटपाट असं गाव असतं आणि त्या गावाच्या बाजूला पिंपळाचं झाड असतं आणि त्या झाडावर चार कावळे आणि एक चिमणी राहत असते. आणि अचानक त्या गावाला मे महिन्यामध्ये आग लागते, जनजीवन अस्ताव्यस्त होतं आणि ते चौघं कावळे आणि चिवताई विचार करते की आपला जो उदरनिर्वाह व्हायचा, आपल्याला जो दाना पाणी भेटायचा, तो आता भेटणार नाही, या गावाला आग लागली. पण ती चिवताई काय करते? आपल्या चोचेत पाणी घेते, ते आगेवर टाकते, आपल्या चोचेत पाणी घेते, ते आगेवर टाकते. तर निश्चित रूपी ते कावळे तिला सांगतात की चिवताई, तू वेडी का खुळी? तुझ्या एका थेंबाने आग विझणार नाही. पण ती चिवताई सांगते, दादा, तुम्ही मला हसताय, पण ज्या दिवशी या गावाचा इतिहास लिहिला जाईल तेव्हा माझं नाव आग विझवण्यात असेल आणि तुमचं नाव हसण्यात असेल. अशी ती सैनिकाची भूमिका असते. सैनिक कधी कोणावर चमचम प्रेम दाखवत नाही. सुट्टीवर आल्यावर त्याला नाता गोत्याचा भुकेला असतो, कारण या आबादीपासनं, या जनता जनार्दनपासनं, नात्या गोत्यापासनं सैनिक हा दूर असतो. आणि सैनिक एक असं सिस्टम आहे की बिलकुल सर्वांना मान सन्मान रिस्पेक्ट देऊन चालणारं व्यक्तिमत्व असतं. तर निश्चित रूपी योगेश दादांना मी वंदन करतो. जशी त्यांनी भारत मातेची सेवा केली, आज त्यांच्या हातून या मोरे कुळाचे किंवा या आदर्श गावाचे मी बिलकुल चक्रधर स्वामींना नतमस्तक होऊन दंडवत प्रणाम करतो की माझ्यासारख्या एका सैनिकाला या गावामध्ये आमचे मित्र आणि आमचे लहान बंधू बबनदादा चव्हाण, गाव खडकीसिम यांचा आदेश होता, आबासाहेब तुम्हाला यायचं आहे. मला दोन शब्द ऐकायला आणि बोलायला मिळालेत. माझ्या माता माऊलींनी, गावाचे ज्येष्ठ श्रेष्ठ मंडळी, सरपंच, डेप्युटी सरपंच, पोलीस पाटील, त्यांची पंच कमिटी यांनी एवढा वेळ शांततेचा आशीर्वाद माझ्या डोक्यावर ठेवला. निश्चित रूपी मी तुमचा ऋणी राहील. आणि सांगताना हेच सांगेल की ज्या वेळेस कनाशी गावामध्ये पुढे कधीही काही सैनिकांबद्दल काही कार्यक्रम असेल, निश्चित रूपी मला आपलं लेकरू म्हणून आदेश करा, मी आपल्या सेवेत सदैव हजर असेल. म्हणून सांगतो, एक छोटासा आता श्लोक आहे.
वो मंदिर का प्रसाद भी खाता है, मस्जिद की खीर भी खाता है, वह भूखा है साहब, उसे मजहब कहाँ से समझ में आता है? उपाशी माणसाला भाकरीपेक्षा मोठा धर्म असतो. माझे गुरुवर्य सांगतात की आमच्या डोक्यावर आभाळ आहे, त्या आभाळाचा रंग निळा आहे, तो आभाळ कधी स्वतःला बौद्ध मानून घेत नाही. सूर्य मावळताना त्याचा रंग भगवा आणि केसरी होतो, तो स्वतःला कधी हिंदू मानून घेत नाही. या निसर्गाचा रंग हिरवागार आहे, स्वतःला कधी मुसलमान मानून घेत नाही. राम रहीम एक है, हम सब नेक है, कारण हे सर्व प्रकारचे निसर्गाचे घटक आहेत. तसंच आपण देखील या सगळ्या निसर्गाचेच घटक आहोत. या नावाने जगामध्ये धर्म, जात, पात, प्रांत, भेद या गोष्टी विसरून प्रांताच्या काही या जगातल्या सगळ्या धर्माच्या गोष्टी आहेत. निश्चित रूपी सैनिकाचं एकच वाक्य असतो, राम रहीम एक है, हम सब नेक है. भारत मातेची सेवा याच्यापेक्षा मोठी सेवा कोणतीच नाही. 50 एकर जमीन कमावण्यापेक्षा फक्त एक पोरगा मिलिटरीमा धाडा बस. 50 एकर जमीन कमावलं महत्व नाही, फक्त पोरगा मिलिटरीमा धाडा. योगेश दादांचं नाव राष्ट्रपती भवनमध्ये सोनेरी अक्षरांनी लिहिलं गेलं असेल, त्या बापाचा उद्धार झाला. दादा तर आमचे सभापती होते, त्यांना मी बिलकुल बौद्धवासी दादांना नमन करतो. ते देखील वरून बघत असतील की माझ्या मुलाने माझं नाव मोठं केलं बुवा. तर निश्चित रूपी 50 एकर जमीनपेक्षा फक्त एक मुलगा मिलिटरीत पाठवा, तुमचा उद्धार झाला तालुक्यापासून जिल्ह्यापर्यंत. 5 वर्ष मिलिटरीवाल्याची नोकरी झाल्यावर राष्ट्रपतीची सही होते त्याच्या डॉक्युमेंटवर. तो आदर्श नागरिक आहे भारताचा. तर योगेश दादांनी पोरमार बटालियनमध्ये फार मोठं काम केलेलं आहे. निश्चित रूपी त्यांच्या हातून पुढे समाजाची सेवा घडो, गावाची घडो, असं मी त्यांना वंदन करतो. आमच्या आई साहेबांना नतमस्तक होतो. आमच्या आई साहेबांनी वहिनी साहेबांना सांभाळलं, वहिनी साहेबांनी आई साहेबाला पुढे सांभाळावं, असं मी सर्व जनता जनार्दन समोर बोलतो आणि माझे दोन शब्द संपवतो. भारत माता की! आवाज यावं, पण मला बी भूक लाग झाली. वंदे! जय जवान, जय भीम.
आपण तो भाषण दिंतना. भाषण तर तुझं भाषण दिंतना. तो बी असलंच भाषण दिंतना.
धन्यवाद गरुड साहेब, तुम्ही प्रत्यक्ष त्या क्षेत्रात आणि त्या सेवेत होतात, म्हणून या सगळ्या परिस्थितीचं वास्तव तुम्ही आमच्या समोर मांडलं आणि खरोच आमचा रोमरोम हर्षित झाला. आणि तेव्हा हे महत्त्व कळतं, कारण नोकरी ही आपली पोटापाण्याची असते, हे बाकीच्या नोकरींमध्ये असतं, परंतु ज्यावेळेस हे देश सेवेचं नव्हे तर हे देश कर्तव्य आहे आणि यासाठीच 24 तास म्हणजे सगळंच काही जे आपलं बालपणचं गाव असेल, सवंगडी असतील, मित्र असतील, सोबती असतील, घरातले स्नेही असतील, नातेवाईक असतील, हे सगळं सोडून ज्यावेळेस 17, 18 किंवा जे जे काय असेल एवढा वर्ष तो व्यक्ती हे सगळं सोडून आणि आपल्या कर्तव्यावर असतं आणि त्याची जबाबदारी काय असते हे आपण आपल्या या मनोगतामध्ये व्यक्त केलं. यानंतर अजून कोणाला काही मनोगत व्यक्त करायचं असेल तर मी त्यांना इकडे बोलवतो आणि त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं असं मी त्यांना विनंती करतो.
हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, विश्व कारुणी भगवान गौतम बुद्ध, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव परमपूज्य बोधिसत्व भारतरत्न विश्वभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या आदर्श विचारांना आणि प्रतिमांना त्रिवार अभिवादन करून या ठिकाणी आज सेवापूर्तीचा कार्यक्रम योगेश दादा मोरे यांचा या ठिकाणी आपण सेवापूर्ती, याला आपण सेवानिवृत्त म्हणतो. ज्या ठिकाणी आपण सेवा करत असतो म्हणजे कार्यरत असतो, शासनाच्या ज्या काही चौकटी असतात त्या चौकटीमध्ये राहून आपल्याला सर्व नियमाचं पालन करून आपली ड्युटी त्या ठिकाणी बजवावी लागते. आणि हा भारतीय जवान ज्यावेळेस सीमेवर ड्युटी करतो त्यावेळेस रात्रीच्या वेळेस गस्त घालत असताना त्याच्या डोळ्यामध्ये तेल घालून त्याला ते शस्त्र घेऊन आपल्या देशाचं संरक्षण करावं लागतं. आपण सर्व लोक रात्रीचे आरामशीर झोपलेले असतो, परंतु